सर्व भारतभर किंवा या साहित्य संमेलनातून वाचकांना, प्रेक्षकांना, लेखकांना मिळावी हा माझा हेतू आहे. मराठी भाषेबरोबरच कोकणी चाललेली आहे. माझं नाव Narayan Narvekar, माशेल गोवाहून मी मराठी साहित्य संमेलनाकरता नार्वेकर एजन्सीज आणि गोमंतक मराठी अकादमी आणि गोमंतक लेखकांची मराठी पुस्तकं या साहित्य संमेलनाला सवलती विक्रीसाठी आणलेले आहे. मागील 40 वर्ष मी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनं अटेंड करतोय. आणखी ती गोव्यातील जी मराठी पुस्तकं आहे, जे रेफरन्स पुस्तकं आहे, गोवा संबंधित जी माहिती आहे ती सर्व भारतभर किंवा या साहित्य संमेलनातून वाचकांना, प्रेक्षकांना, लेखकांना मिळावी हा माझा हेतू आहे. आता हे दिल्लीतील माझं 40वं अखिल भारतीय साहित्य संमेलन आहे अटेंड करणार. इथं बरीच मराठी पुस्तकं ज्यांना पुरस्कार मिळाला आहे ती गोव्याच्या लेखकांनी लिहिलेली मराठी पुस्तकं, त्याचबरोबर गोव्यातील वर्तमानपत्र गोमंतक, तरुण भारत, नवप्रभा, आणखी इतर माहिती पण मी या बुक स्टॉलवर पोस्टरद्वारे किंवा पुस्तकारूपाने डिस्ट्रीब्यूट केलेले आहे. हा माझा उद्देश आणि अभिजात मराठीला दर्जा मिळाल्यानंतर सर्वांना माहिती व्हावा हा माझा एकमेव हेतू आहे.
गोव्याला म्हणजे एकच राज्य आहे जे बायलिंग्वल आहे, मराठी आणि कोकणी बोलली जाते. तर मराठी आणि कोकणी भाषेचं रिलेशन हे तुम्ही कसं बघतात गोव्याचे लोक?
मराठी भाषेबरोबरच कोकणी चाललेली आहे आणि कोकणीत थोडा गोडवा निर्माण होतो. जसं आपण मालवणी भाषा मराठी भाषेला जोडून धरले जातो, त्याचप्रमाणे मला ते वाटतं. कारण आम्ही जरी मराठी माध्यमातून MA पर्यंत शिक्षण घेतलेलं असं तरी पण कोकणी गोडीने आम्ही वाचन करतो आणि ते मला सहज शक्यही होतं.